हो, मला खरं खरं सांगा, तुम्हाला लग्नाच्या आधी किती गर्लफ्रेंड होत्या?
एक पण नव्हती.
तुम्हाला खोटं बोलून काय भेटलं?
तू.
जर समजा मी मेली तर तुम्ही काय करणार?
मी पण मरणार.
का बर?
माणसाला जास्त आनंद झाला की अटॅक येऊन माणूस मरू शकते.
काय अण्णा?
हा, रेड्याला घेऊन कुठं निघाला?
<laughs> अण्णा, रेडा नाही, म्हशी ती.
मी म्हशीलाच विचारतोय, रेड्याला घेऊन कुठं निघाला?
बरं वहिनी, चला येते मी. हे घे बाळा पैसे.
नको काकी, पैसे नको. मम्मी हिसकावून घेते पैसे. परत येताना चॉकलेट आणा.
आई माझी माऊली, हा, बायको माझी प्रेमाची सावली, नाही देणार दगा.
वा.
आई माझी माऊली, बायको माझी प्रेमाची सावली, नाही देणार दगा. सासू माझी नुसतीच झगामागा ना माझ्याकडे बघा.
ओ, हे संगीता कोण आहे?
संगीता नाही, ते अरुण भाई आहे.
पण इथं तर नाव संगीता म्हणून सेव्ह केले की.
तुला विश्वास नसेल तर फोन उचलून बोल.
हॅलो.
हॅलो.
तुम्ही आहे होय अरुण भैया?
होय होय, कुठं आहे त्यानं?
होय, आहेत की इथंच. बोला, त्यांना देते. पण मला सांगा, अरुण भैयाचा नंबर संगीताच्या नावानं का बरं सेव्ह केलाय?
अरुण भायाचा नंबर अरुण भायाच्या नावानं सेव्ह केला असतो तर तू मला फोन आणून दिली असतीस.
हॅलो, कुठं आहे हो?
ए, ठेव ग जरा, मी कामात आहे, तुला नंतर करतो. किरकिर किरकिर बिन कामाची, ठेव पण.
हॅलो, बिझी आहात का तुम्ही?
नाही हो, एकदम फ्री आहे. बोला की काय काम होतं?
एक मिनटं, हे घ्या, तुमच्या बायकोशी बोला.
तुम्ही फक्त घरी या आणि येताना आयोडेक्स घेऊन या.
अहो.
काय?
माझ्यात असं काय बघितलं की तुम्ही माझ्यासोबत लग्न केलं?
तुझी बहीण.
अहो, आपली शेजारीन तुम्हाला कशी वाटते?
गोड आहे ग, एकदम मस्त असं गुलाबजामुन सारखी.
आणि मी?
तू एकदम काळ्या तिखटासारखी तिखट झार.
ओ सासूबाई, बस झाला आता. वैताग वैताग आलाय. या घरात राहू सुद्धा वाटणार नको नको झालंय मला. काय या घरात कामवाली म्हणून आणलाय का तुम्ही? आणि हे एक बाबा दिवसभर मोबाईल बघत बसतय.
आजा, तू मला ब्लॉक का केलास?
तुम्ही मला काळ का म्हणलीस?
मग ब्लॉक केल्याने काय गोरा होणार आहेस काय?
काय अण्णा?
हा, रेड्याला घेऊन कुठं निघाला?
<laughs> अण्णा, रेडा नाही, म्हशी ती.
मी म्हशीलाच विचारतोय, रेड्याला घेऊन कुठं निघाला?